पद्धतीने सगळे होते, त्यामधले आता सगळे सीसीटीव्ही देखील पुरावे पुढे समोर येतात.
वाल्मिक वाल्मिक कराड आणि जे आरोपी आहेत त्या आरोपींचा या आरोपींचा सीसीटीव्ही जो आहे तो
हे बघा, मी जे आरोप केले होते त्याचे पुरावे मला वाटतं एस I टीने पुढे आणलेले आहेत. मी अगोदर आरोप केले होते म्हणजे हवेत केलेले नव्हते. या लोकांचं खंडणी, खून आणि या सगळ्या प्रकरणाशी आकाचा संबंध आहे असं हे या निमित्तानं स्पष्ट होत आहे.
एकोणतीस नोव्हेंबरचा हा व्हिडिओ आहे, जे कार्यालयात वाल्मिक कराडांच्या हे सगळे एकत्र आले आणि त्याच ठिकाणावरून तो फोन जो आहे तो खंडणीचा केला गेला असंही समोर येतं.
आवादा कंपनीच्या शिंदेंना फक्त एकोणतीस नोव्हेंबरला इथे नव्हतं, गाडीत घालून पाथर्डीपर्यंत नेलं होतं आणि पाथर्डीपासून मारत मारत पुन्हा आणलं होतं आणि त्याच्यानंतर हे शिंदे सोडून दिला. त्याचं हे मला वाटतं त्याचं सीसीटीव्ही फुटेज आहे. त्याच्यामुळं हंड्रेड अँड वन पर्सेंट आका, विष्णू चाटे, सुदर्शन घुले, आंधळे हे आरोपी, हे सगळेच्या सगळे आरोपी खरे आहेत, याच्यावरून पुष्टी या ठिकाणी मिळते.
परंतु या सगळ्या व्हिडिओतनं आता स्पष्ट होतंय की
अहो, जे करताना ते मी नाही त्यातलीच म्हणता ना, मी नाही, मी तो मी नव्हेच, अमक टमक तो मी नव्हेच एक पात्री होता ना, तसं तो मी नव्हेच म्हणणारच, पण तो मी नव्हेच तर हा मी आहेच हे पत्र तुम्हाला दिसलं ना.
वेच
त्याच्यामुळं त्याच्यामध्ये कसल्याही प्रकारची गुंजाईश नाही. मी जे म्हणलो होतो त्याला पुष्टी मिळालेली आहे आणि हे सगळेच्या सगळे आरोपी आता फिक्स ठरलेले आहेत. अजून सुद्धा बरेच आरोपी आहेत, हे सोटमुळं सापडलेले आहेत, आगंतुक मुळं अजून राहिलेले आहेत. त्या आगंतुक मुळांचा सुद्धा बंदोबस्त व्हावा अशा प्रकारची माझी विनंती.
आगंतुक मूळ नेमकं कोण अण्णा? आगंतुक मूळ कोण नेमकं?
आगंतुक मूळ नाही, आगंतुक मुळं म्हणतो.
मुळ, ओके, मुळ
मुळं त्यांचे रीतसर नावं आम्ही एस I टीला देऊ.
असं.
नावं दिल्याच्या नंतर एस I T तुम्हाला सांगेल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.